धनंजय मुंडे यांचा हा राजीनामा गेल्या सत्रात हिवाळी अधिवेशनातच व्हायला हवा होता. धनंजय मुंडे यांना मला असं वाटतं की गेले 2 महिने, 2.5 महिने हा वेळ दिला गेला, त्यांनी तो योग्य इशारा काय आहे ते लक्षात न घेतल्यामुळे त्यांच्यावर राजीनाम्याची वेळ आली आणि अधिवेशनाला सामोरं जाताना जो सरकारच्या भयंकर विरोधातला मुद्दा होता तो सरकारने स्वतःहून संपवून टाकला. देवेंद्र फडणवीस यांच्या आधी अजितदादांनी विधान करून टाकलं असतं की मी आदेश दिलेला आहे की राजीनामा सादर करा आणि तो राजीनामा मी मुख्यमंत्र्यांकडे पाठवतो आहे, तर खरोखर अजितदादा यांना त्यात काही ब्राउनिंग पॉइंट्स निश्चित स्कोअर करता आले असते. नो नॉनसेन्स आणि भ्रष्ट प्रकार माझ्या सरकारमध्ये खपवून घेतला जाणार नाही असा इशारा जसा अजितदादा पवारांच्या गटाला दिला गेलेला आहे तसा तो देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनाही देऊन टाकलेला आहे.
नमस्कार, मी रोहित हरी, पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात सध्या मुद्दा गाजतोय तो धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा. धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिले आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी फडणवीसांना राजीनामा दिलेला आहे. फडणवीसांनी तो स्वीकारला देखील आहे. पण या राजीनामा नाट्यामागे बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा अधिवेशनाच्या पहिल्या 2 दिवसातच का आला, धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायला उशीर झाला असा विरोधकांकडून देखील आरोप केला जातोय. तर या सगळ्या मागं नेमकं राजकारण काय आहे आणि काय पडद्यामागं घडामोडी घडलेल्या आहेत हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत सकाळचा ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर मॅडम. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. मी तर पहिल्यांदा तुमचे आभार मानतो की इतक्या व्यस्त वेळेत आणि तुम्ही इतक्या शॉर्ट नोटीसवरती आम्हाला वेळ दिला. पण आपण लगेच विषयाला सुरुवात करूया. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा खरं तर टॉकिंग पॉईंट आहे आणि मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार हे तर सगळ्यांना कल्पना होती, पण नेमकं अधिवेशनाचा पहिला दिवस आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा, तर राजकीय टायमिंग नेमकं काय होतं?
अगदी खरं सांगायचं झालं तर धनंजय मुंडे यांचा हा राजीनामा गेल्या सत्रात हिवाळी अधिवेशनातच व्हायला हवा होता. मुद्दा असा आहे की धनंजय मुंडे यांचे जे संबंध जोडले गेलेले आहेत ते प्रकरण अत्यंत भयंकर आहे. कोणत्याही लोककल्याणाची हमी देणाऱ्या शासनाशी संबंधित एखादा मंत्री त्याच्या हस्तकांकरवी कोणावर तरी दबाव आणतोय, दबावाला कोणी जर झुकत नसेल तर त्या सरपंचाची, सामान्य माणसाची नाही, सरपंचाची क्रूर हत्या होतीये. हे कोणत्याही राजकीय व्यवस्थेवरचा राजकीय कलंक आहे, ब्लॉट आहे. तो ब्लॉट दूर सारायची पावलं खरं तर आधीच उचलली जायला हवी होती. मी असं अजिबात म्हणणार नाही की बूंद से गई वगैरे, जे झालं ते अत्यंत आवश्यक होतं, काही दिवस आधी, किमान 1-1.5 महिना आधी झालं असतं तर शोभून दिसलं असतं. ते का झालं नसावं याची पण काही कारण आहेत ज्याच्यावर आपण इथे चर्चा करणं आवश्यक आहे. हे आघाडीचं सरकार आहे. आघाडी म्हटलेलं आवडणार नाही, ते महाविकास आघाडीतला तो शब्द आहे, त्यामुळे हे महायुतीचं सरकार आहे असं आपण मान्य करू. या धनंजय मुंडे यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष नाही, ते भारतीय जनता पक्षाच्या मुशीतनं राजकारणात आलेले आहेत. ते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे आहेत, हे त्यांचं सर्वात मोठं क्वालिफिकेशन होतं राजकारणात आले तेव्हाचं. पण आता ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार या गटाचे अत्यंत सक्रिय सदस्य आहेत. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं हे जे सरकार आहे त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे गट, शिंदे गट नको म्हणूया, निवडणूक आयोगाने त्यांना शिवसेना हे पद बहाल केलेलं आहे, त्यांना तसा मतदान पण मिळालेलं आहे. हे दोन सहकारी पक्ष बरोबर घेऊन भारतीय जनता पक्ष हे सरकार चालवत आहे. या सरकारचे प्रमुख असलेले महाराष्ट्रातले लोकप्रिय नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सातत्याने स्वच्छ कारभाराची हमी म्हणतायत, ट्रान्सपरंट सरकार म्हणतायत, फिक्सर नसतील असं सांगतायत. पण प्रत्यक्षात सरकारमधली जी वर्तनं समोर येत आहेत ती त्यांची जी काय वक्तव्य आहेत त्याच्याशी कुठेही नातं सांगणारी नाही. बीड सारख्या एखाद्या अतिशय छोट्याशा मागास भागातल्या जिल्ह्यात कोणीतरी खंडणीसाठी थेट खून करताय, त्याचे आका कोण आहेत हे सत्ताधारी आमदार सांगतोय. सुरेश धस यांनी त्याबद्दल हिवाळी अधिवेशनापासूनच ठाम लढा दिलेला आहे. अंजली दमानियांसारख्या एक सामाजिक कार्यकर्त्या त्याबद्दल वेगवेगळे पुरावे आणतायत, तरी देखील एखादा मंत्री त्या सरकारमध्येच आहे हे सरकारच्या प्रतिमेला अजिबात शोभा देणारं नव्हतं. धनंजय मुंडे आतापर्यंत का वाचत होते, तर धनंजय मुंडे यांच्याशी थेट असलेला संबंध हा जोडला जाऊ शकत नव्हता. वाल्मिक कराडपर्यंत देशमुख हत्या प्रकरणाच्या संशयाची सुई पोचत होती. कराड यांना पण उशिरा अटक केली गेली, त्याला सरेंडर न करता त्याच्या मुसक्या बांधून त्याला हजर केलं गेलं असतं तर ते सरकारच्या प्रतिमेसाठी उचित ठरलं असतं, ते झालं नाही. त्यानंतर धनंजय मुंडे सातत्याने हे प्रकरण माझ्यापर्यंत नाही आलेलं अशा कदाचित भावविश्वात किंवा कल्पना विश्वात रमले असावे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस यांनी जी पत्रपरिषद घेतली त्यात एक अत्यंत लोडेड आणि महत्वाचं विधान केलं होतं, जी दुसऱ्या दिवशीच्या सकाळची हेडलाईन होती की योग्य वेळेला मंत्र्यांचे त्वरित राजीनामे घेतले जातील.
त्याचा अर्थ अगदी सरळ होता की राजीनामे घेतले जाणार. कोकाटे यांना न्यायालय दिलासा देणार आहे का ते 5 तारखेला कळेल. त्यांना दिलासा दिला गेला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकाटे यांनाही राजीनामा द्यावा लागेल. आम्ही काहीही खपवून घेणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी पत्रपरिषदेच्या निमित्ताने सांगितलं होतं. त्याची स्टोरी डेव्हलप होण्यात आपल्या भाषेत अजून 2 दिवस गेले. चार्जशीट जी समोर आली आणि चार्जशीट जी दाखल केली गेली त्या चार्जशीट मधले जे जे पुरावे समोर आले ते पुरावे लक्षात घेता धनंजय मुंडे काय कोणालाही वाचवणं अतिशय कठीण झालं होतं. मराठवाडा हा पेटता होता विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकांच्या काळात. जातीय त्याला अँगल्स मिळालेले होते. अशा वणव्याला न जुमानता लोकांनी आज सत्ताधारी महायुतीला मराठवाड्यात जे काय मत दिलं त्या प्रतिमेवर कलंक लावणारं विधान केलं जात होतं आणि घटनाक्रम देखील अंगावर शहारे आणणारा होता. सुरेश धस जे बोलत होते आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सातत्याने त्याला जी प्रसिद्धी देत होता ते त्यात कुठेतरी तथ्य होतं. 2-2 महिने एक कॅम्पेन चालतं जेव्हा तेव्हा त्यात काहीतरी तथ्य असतं, सत्य असतं. आणि चार्जशीट बरोबर जे फोटोग्राफ्स जोडले गेले देशमुख हत्या प्रकरणाचे ते अंगावर काटा आणणारे होते. आजच पंकजा मुंडे यांनी महाराष्ट्रातल्या एका अत्यंत अग्रगण्य मराठी दैनिकाला मुलाखत दिली आहे आणि त्या मुलाखतीत बीडचा घटनाक्रम दुर्दैवी असल्याचं सांगितलंय. त्यामुळे 3 ते 4 दिवस राजीनामा घेतला जाणार हे स्पष्ट होतं. धनंजय मुंडे यांच्या ज्या पूर्व पत्नी आहेत त्यांनी त्या प्रकारचं ट्विट केलं होतं. त्यांच्या मेंटेनन्सची पोटगीची केस आता येणं न्यायालयामध्ये हा केवळ योगायोग आहे का? तर राजकीय पत्रकार या नात्यानी किंवा थिअरी ऑफ कॉन्स्पिरसीज लक्षात घेता मला वाटत नाही की हा निव्वळ योगायोग आहे. त्यामुळे न ऐकणाऱ्या धनंजय मुंडेंना या निमित्ताने वेसण घातली गेली. प्रश्न फक्त धनंजय मुंडेंचा नव्हता, तर जे सरकार 100 दिवस पूर्ण करताय आणि जे सरकार अत्यंत मोठ्या मोठ्या गोष्टी बोलताय की आम्ही असं करू, आम्ही स्वच्छ कारभार देऊ, आमच्या मंत्रालयात फिक्सर्सना जागा नाही, आम्ही जे मंत्र्यांचे OSD घेऊ ते देखील स्वच्छ असतील, त्यांच्यावरही कलंक नसेल, ती सगळी पोपटपंची आहे अशी भावना निर्माण होत होती. विरोधकांकडे फारसं बळ नव्हतं. विधिमंडळात हा विषय कशा तऱ्हेने पुढे आणला असता याबद्दल माझ्या मनात शंका आहे, कारण विरोधी पक्षांमध्ये फारसं ऐक्य नाही, विरोधी पक्षांकडे बळ नाही, विरोधी पक्षांकडे काही अपवाद वगळले तर चांगले नेते नाहीत. अशा परिस्थितीत सरकारनी स्वतःची प्रतिमा संवर्धित करण्यासाठी, सावरण्यासाठी मुंडेंचा राजीनामा घेतला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः अधिवेशन चालू असतानाही माध्यमांसमोर हे विधान केलं की मुंडे यांनी माझ्याकडे राजीनामा दिलाय आणि मी तो राज्यपालांना सुपूर्द केलाय. खरं तर हे अजितदादांनाही साधता आलं असतं. अजितदादांनी मी त्यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले आहेत हे सांगून कुठेतरी TRP हा शब्द वाईट आहे, पण कुठेतरी स्वतःकडे या गोष्टीचं मी कशी दखल घेतो हे श्रेय मिळवण्याचा प्रयत्न त्यांना करता आला असता, पण तसा केला गेला नाही, कारण लागोपाठ त्यांचा दुसरा पण एक मंत्री कदाचित कुठेतरी डेंजर झोनमध्ये आलेला आहे. त्यामुळे फडणवीस जे सातत्याने बोलतायत ते बोलणं केवळ बोलणं नाही, ते कृतीत आणायचंय हे त्यांनी दाखवलंय. काहीशी दिरंगाई झालेली आहे, अगदी स्पष्ट शब्दात बोलायचं तर. एखादा जेव्हा जिल्हा संतापानी वैतागलेला असतो आणि माझ्या जीवनाची हमी सरपंचालाच जिथे मिळत नसते, जिथे विरोधी पक्षाचे नेते जातीय आंदोलनाचा पार्श्वभूमीवर ते प्रकरण पेटवत असतात, अशा वेळेला त्या मंत्र्यांनी सावधगिरीचा उपाय म्हणून खरं तर आधीच राजीनामा देणं आवश्यक होतं. मग पुढे काहीतरी चौकशींमधून जे सत्य बाहेर आलं असतं त्यानुसार निर्णय घेता आला असता. पण धनंजय मुंडे यांना गेल्या काही वर्षात स्वतःच्या नेतृत्वाबद्दल अत्यंत कॉन्फिडन्स आलाय असं वाटत होतं. ते लोकप्रिय तर आहेतच, त्यांना मिळणाऱ्या मतांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे, त्या भागावर त्यांचं अधिराज्य आहे, पण कुठेतरी पब्लिक परसेप्शन आपल्या विरोधात जेव्हा जात आहे तेव्हा थांबायची गरज असते. धनंजय मुंडे यांना मला असं वाटतं की गेले 2 महिने 2.5 महिने हा वेळ दिला गेला, त्यांनी तो योग्य इशारा काय आहे ते लक्षात न घेतल्यामुळे त्यांच्यावर राजीनाम्याची वेळ आली आणि अधिवेशनाला सामोरं जाताना जो सरकारच्या भयंकर विरोधातला मुद्दा होता तो सरकारने स्वतःहून संपवून टाकला.
नक्कीच मॅम, धनंजय मुंडे यांची वाढती लोकप्रियता, त्यांचं वाढणारं मताधिक्य आणि ओबीसी चेहरा किंवा ओबीसी नेता म्हणून त्यांचा असणारा आत्मविश्वास, बीड जिल्ह्यावर राजकारणात त्यांची असलेली पकड किंवा अजित पवारांना भाजपाला डिलिव्हर करण्यामध्ये त्यांची जी भूमिका होती, या सगळ्या गोष्टींमुळे धनंजय मुंडे यांना कुठेतरी गची बाधा झाली होती का, किंवा धनंजय मुंडे हे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही जुमेनासे झाले होते का, असं तुम्हाला वाटतं का?
एकतर आपण सर्वात प्रथम लक्षात घेऊ की पहाटेच्या शपथविधीचा जो फसलेला प्रयोग झाला होता त्यात धनंजय मुंडे यांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली असणार असं मानायला बराच वाव आहे. धनंजय मुंडे यांचं गोपीनाथ मुंडे यांच्याशी फारसं सख्य जेव्हा नव्हतं तेव्हा नितीन गडकरींच्या माध्यमातून ते विधान परिषदेवर नेमले गेले होते. धनंजय मुंडे यांचं पोटेन्शियल जे खरोखरच होतं त्याची कल्पना गडकरींना होती, त्याची कल्पना चंद्रकांतदादा पाटलांना आहे, त्याची कल्पना चंद्रशेखर बावनकुळेंना आहे, त्याची कल्पना निश्चितच देवेंद्र फडणवीस यांनाही होती.
अजितदादांशी जे काय संबंध प्रस्थापित झाले आणि काकांना आव्हान देत जेव्हा अजितदादा बाहेर पडले त्याच्या मागे बऱ्याच घडामोडी झाल्या असणार. त्यातले सूत्रधार किंवा त्यातलं निरोप्याचं काम हे जी काही महत्वाची मंडळी करत असतील त्यात धनंजय मुंडे हे सर्वाधिक आघाडीवर होते. त्यामुळे धनंजय मुंडे यांना नाराज करणं किंवा त्यांना दुखावणं दोन्ही नेत्यांसाठी आणि सरकारसाठी पण फारसं सोपं नव्हतं. एकतर जसं पब्लिक परसेप्शन महत्वाचं असतं तसं फोडाफोडीच्या राजकारणामध्ये ज्याच्याकडे मनुष्यबळ आहे, ज्याच्याकडे एखाद्या जातीचं पाठबळ आहे, अशा नेत्याला नाराज करण्याकडे मोठ्या नेत्यांचा कल नसतो. धनंजय मुंडे यांना यामुळे एक बेनिफिट ऑफ डाऊटच नाही तर एक बेनिफिट ऑफ अपॉर्च्युनिटी मिळत गेलं. त्या अपॉर्च्युनिटीजचा ते लाभही घेत गेले आणि मग ते काही काही कारणांनी व्यक्तिगत अडचणीत येत गेले. त्यांच्या विवाहाबद्दलची काही चर्चा असेल ती आता न्यायालयात दाखल झालेली प्रकरणं झालेली आहेत. कुठेतरी आपली जी लोकप्रियता असते ती लोकप्रियता ही दबंगगिरीसाठी नाही तर जनसेवक म्हणून स्वतःला समोर आणण्यासाठी आहे, याचा विसर बाहुबली नेते शिकार होतात, त्या विसर पडतो त्यांना. तसंच धनंजय मुंडे यांना त्याचा विसर पडला होता. असा विसर केवळ धनंजय मुंडे यांनाच पडलाय असं नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना असा विसर पडलेला आहे. आम्ही या या समाजाचे नेते आहोत, हा हा समाज आमच्या पाठीशी आहे, या या समाजाची आंदोलनं आमच्यामुळे चालतील किंवा दुसऱ्या समाजाच्या आंदोलनांवर आमच्यामुळे पाणी टाकता येईल अशा समजातून नेते वाटेल ते वागू लागलेले आहेत. आजच्या महाराष्ट्राचं वास्तव असं झालेलं आहे की कुठे फ्लाय ॲशची खंडणी जमा केली जाते, कुठे उद्योग प्रस्थापित करायची खंडणी जमा केली जाते. प्रत्येक नेत्याजवळ जसा धनंजय मुंडेंकडे वाल्मिक कराड होता तसा प्रत्येक नेत्याकडे एक कराड आहे आणि आका जे म्हणतील ते अशा प्रकारचे स्थानिक पातळीवरचे गुंडपुंड करत असतात. ही संस्कृती जर देवेंद्र फडणवीस संपवू शकले नाहीत तर देवेंद्र फडणवीस आणि बाकी राजकारणी यांच्यात कोणताही फरक राहणार नाही. फडणवीसांनी ते योग्य पद्धतीने लक्षात घेतलं आणि अत्यंत थंडा करके ते खात गेले. नागरिक म्हणून त्यांनी उशीर केला असं माझं प्रामाणिक मत आहे आणि पत्रकार म्हणून त्यांनी केस पूर्णपणे बिल्ड होऊ दिली अशीही मी त्याला पुस्ती जोडीन. एकदा का चार्जशीटमध्ये कालचे फोटो आले, ते फोटो खरोखर इतके भयावह आहेत. आपले जे दर्शक आहेत ते वर्तमानपत्रातूनही ती माहिती घेत आहेत आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियांनी जे ते प्रकरण चालवून धरलं त्यातले ते कालचे फोटो अंगावर शहारे आणणारे आहेत. ते फोटो बाहेर आल्यानंतर कोणालाही वाचवणं अशक्य होतं. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस या प्रकरणातून इशारे देत आहेत बाकीच्याही मंत्र्यांना. हा संपूर्ण 40 मंत्र्यांना दिलेला इशारा आहे.
की तुम्ही काय वाटेल ते वागत असाल तर तुमच्याकडे एखादी जात आहे, तुम्ही आमदारांमध्ये लोकप्रिय आहात, तुमच्याकडे धनशक्ती आहे, म्हणून तुमचं वाटेल ते वर्तन खपवून घेतलं जाणार नाही. अधिवेशनाला सामोरं जाण्याच्या आधी एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित काही नेत्यांनी दिलेली टेंडर्स ही देखील चर्चेत आलेली आहे. काल माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना देवेंद्र फडणवीस यांनी भेटही दिली नाही असं म्हणतात. तानाजी सावंत यांनी मागे खेकड्यांनी धरण कसं उद्ध्वस्त केलं याची एक कपोलकल्पित कथा नरेटिव्ह म्हणून टाकली होती. आता त्यांनी पुढच्या 5 वर्षांचा रुग्णालय सफाईचा कंत्राट दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा सगळा नो नॉनसेन्स आणि भ्रष्ट प्रकार, नो नॉनसेन्स तर आहेच हे, पण त्याहून महत्वाचा आहे भ्रष्ट प्रकार माझ्या सरकारमध्ये खपवून घेतला जाणार नाही असा इशारा जसा अजितदादा पवारांच्या गटाला दिला गेलेला आहे तसा तो देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनाही देऊन टाकलेला आहे. ते करताना भारतीय जनता पक्षातलेही अशा पद्धतीचे जे गुंडपुंड प्रकारचे लोक आहेत त्यांना देखील देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिलेला आहे. आता पाठोपाठचा प्रश्न येतो की फडणवीसांच्या संबंधातले असे जर काही लोक असतील तर त्यांच्यावर ते काही कारवाई करणार का? आणि फडणवीस जे काय बोलतात तेच ते कृतीत आणतात हे दाखवायचं असेल तर त्यांना अशा गोष्टी करणं भाग आहे. त्यांची प्रतिमा हा तर त्यांच्या दृष्टीने महत्वाचा भाग आहेच. दुसरा प्रश्न येतो महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा. बीड म्हणजे काही वासेपूर नाही किंवा गँग्स ऑफ वासेपूर असं महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना जर म्हटलं जाऊ लागेल तर ती महाराष्ट्राला अजिबात शोभा देणारी बाब नाही. इथे खंडणी घेऊन काहीही करता येतं आणि मनमानीनी कोणाला कधी मारता येतं, कोणाला फ्लाय ॲशचे कॉन्ट्रॅक्ट देता येतात, कुठेतरी कंत्राट मला माझ्या लोकांसाठी कशी मिळवता येतील अशी राजकीय संस्कृती गेल्या काही वर्षात फोफावली आहे. ती फोफावण्याचं कारण राजकीय अस्थिरता होती. ती राजकीय अस्थिरता आता संपलेली आहे आणि इथे तुमची छोटी मोठी दुकानं चालणार नाही हे सांगणं अत्यंत आवश्यक होतं. फडणवीस दररोज ते नरेंद्र मोदी यांचे भक्त आहेत आणि त्यांच्या पादुका ते सांभाळतात, त्यांच्यानुसार ते आचरण करतात असं दाखवत असतात. या नरेंद्र मोदी यांच्या सरकारवर ते आपल्याला पटोत न पटोत त्यांच्या कारभारावर आक्षेप घेण्यासारख्या अनेक गोष्टी असल्या तरी भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप झालेला नाही. मग त्या मोदींच्या नावाने सुरू असलेल्या महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये वाटेल ते होत असेल, लोकांना मारलं जात असेल, कंत्राट ही इन्फ्लेट करून मिळवली जात असतील तर ते प्रतिमेला तर साजेसं नव्हतंच, शिवाय जनादेशाचा अपमान करणारं होतं. अतिशय महत्वाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या 2 दिवसातच हा मुद्दा निकाली लावून मला कुठेतरी स्वच्छ कारभाराकडे जायचंय असा एक संकेत फडणवीस यांनी दिलेला आहे. व्यवस्था इतकी बरबटलेली झालेली आहे की असा संदेश खरोखरच प्रत्यक्षात येऊ शकतो का ते पुढच्या एखाद्या वर्षात आपल्याला पाहता येईल.
पण धनंजय मुंडे कितीही इंडिस्पेन्सिबल असले तरी त्यांची मनमानी चालवून घेतली जाणार नाही. त्यांचे हस्तक जर कोणाला मारत असतील तर त्यांना अभय मिळणार नाही हा संकेत या निमित्ताने दिला गेला. त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे असं सध्या तरी म्हणावं लागणार आहे. हाच सरकारचा टोन असेल का की आपल्यांना पाठीशी घातलं जाईल आणि सहकारी पक्षातल्या लोकांना बलिवेदीवर चढवलं जाईल, याकडे पण माध्यमांना लक्ष ठेवावं लागेल.
या अनुषंगाने मला म्हणजे चर्चेच्या शेवटाकडे आपण येऊया, पण दोन प्रश्न मी तुम्हाला विचारतो की पहिला प्रश्न म्हणजे अजित पवारांनी पॉलिटिकली करेक्ट राहण्याची एक महत्वाची संधी या सगळ्या प्रकरणामध्ये गमावली का? कारण की आपण या अशा प्रकरणांमध्ये याच्या आधी बघितलेले की भुजबळांचा राजीनामा शरद पवारांनी घेतलेला आहे, संजय राठोड यांचा राजीनामा उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे आणि प्रत्येक वेळेला त्यांनी मुख्यमंत्री असण्यापेक्षा पक्षप्रमुख म्हणून त्यांनी तो राजीनामा घेतलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये पण अजित पवारांना एक संधी होती की त्यांची दादागिरी दाखवण्याची, की जे अजित दादा प्रत्येक वेळेला सांगतात ते, पण या निमित्ताने त्यांनी कुठेतरी अंतर राखलं. एका पत्रकार परिषदेत अजित पवार म्हणाले की मी असता तर राजीनामा दिला असता, धनंजय मुंडेंना तुम्ही हा प्रश्न विचारा. त्यामुळे कुठेतरी अजित पवार चार हात लांब राहिले आणि कुठेतरी जबाबदारी झटकली आणि संधी गमावली असं वाटतं का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, देवेंद्र फडणवीसांनी हा राजीनामा घेऊन एक मास्टर स्ट्रोक मारलेला आहे, त्यांनी राजकारणात काय मेसेज दिलेला आहे?
अजितदादा पवारांना संधी साधता आली नाही. खरं तर अजितदादा पवार यांची प्रतिमा मराठा समाजातला एक नव्या पिढीचा पवारांचं राजकारण पुढे चालवणारा त्यांच्याच घरातला नेता अशी आहे. त्यामुळे त्यांना एका ओबीसी नेत्याला नाराज करणं सहज शक्य नव्हतं. पण अशा वेळेला काय करायचं असतं तर तुमचं नेतृत्व मांडणाऱ्या एका तरुण नेत्याला, खरं तर धनंजय मुंडे यांचं या घटनेने अपरिमित नुकसान झालेलं आहे. धनंजय मुंडे यांच्यामध्ये पोटेन्शियल होतं. प्रत्यक्ष गोपीनाथ मुंडेंच्या मुलीला पराभूत करणं पंकजाताईंना हे फारसं सोपं नव्हतं. धनंजय मुंडे चांगलं बोलतात, वक्तृत्व शैली आहे, एक जिगरबाजपणा आहे, दबंगपणा आहे, त्याच्या मर्यादा ते विसरले. अशा मर्यादा विसरल्यावर त्या त्या नेत्यांनी पक्षप्रमुख म्हणून त्या कार्यकर्त्याला जवळ बसवून समजावून सांगायचं असतं, पाठीवर हात ठेवायचा असतो, न ऐकलं तर कारवाई करायची असते, ज्याला आपण साम दाम दंडभेद नीती असं म्हणतो. शरद पवार साहेबांनी छगन भुजबळांचा राजीनामा केव्हा घेतला तर जेव्हा पुलाखालून प्रचंड पाणी वाहून गेलं तेव्हा. पण त्यांनी तरी जे साधलं ते साधण्यामध्ये अजितदादा पवार कमी पडले हे स्पष्ट झालेलं आहे.
अजितदादा पवारांची इनिंग खरं तर अर्थसंकल्पातून सुरू होणार आहे. अजितदादा पवारांना नियतीने खूप चांगली संधी दिली आहे. विधानसभेत प्रचंड संख्येने आमदार काकांच्या तुलनेत निवडून देत, ते ती कशी साधतात याच्यावर त्यांचं बरंच पुढचं राजकारण अवलंबून आहे. राजकारण हा महाराष्ट्रात परसेप्शनचा खेळ झालेला आहे. त्यामुळे इथे कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्या आधी आज अजितदादांनी विधान करून टाकलं असतं की मी आदेश दिलेला आहे की राजीनामा सादर करा आणि तो राजीनामा मी मुख्यमंत्र्यांकडे पाठवतो आहे, तर खरोखर अजितदादा यांना त्यात काही ब्राउनिंग पॉइंट्स निश्चित स्कोअर करता आले असते. आता राहता राहिला मुद्दा देवेंद्र फडणवीसांचा, जे आजही या सरकारचे नायक आहेत आणि जननायक म्हणून विधानसभा निवडणुकांनंतर जे स्वतःची प्रतिमा निर्माण करू पाहतायत, त्यांनी जे काय साधायचं ते साधलं, पण हे थोडं आधी जर करता आलं असतं, तिन्ही नेत्यांना एकत्र येऊन करता आलं असतं, तर ते राज्याच्या जनतेला जास्त दिलासा देणारं राहिलं असतं की अतिशय चांगला नेता आहे, पण त्या नेत्याच्या राज्यामध्ये बीडमध्ये कोणालाही काही मागितलं जात आहे. मला जिल्ह्यांची नावं घ्यायची नाही, ती प्रकरणं काही अजून बाहेर आलेली नाही, त्यामुळे पुराव्यांऐवजी बोलणं काही योग्य नाही. पण अशा अनेक जिल्ह्यांमध्ये दहशतीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. हे दहशतीचं साम्राज्य काही योग्य नाही आणि फडणवीस जर साफसफाईची मोहीम हाती घेत आहेत तर महाराष्ट्रातल्या बहुतांश नागरिकांच्या लोकभावना, त्यांचं मन त्यांच्या बरोबर आहे. गुंडगिरी करणारे किंवा खंडणीखोरी करणारे मुठभर लोक असतात, बाकी जनता ही खरोखर सज्जनपणे या जनतेला पुढे जायचं असतं. पण तुम्ही एकीकडे आपले सरकार, स्वच्छ सरकार, त्यानंतर व्हॉट्सअपवरती नागरी कामं होणार याची ग्वाही देत असता आणि प्रत्यक्षात जर तसं काही होत नसेल तर त्या नेत्याचं कौतुक होतं, पण ते जे काय त्याची इंटेन्शन्स आहेत ती कृतीत उतरवू शकतो का याकडे पण पाहावं लागतं. फडणवीसांनी आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन आपण कृती आणि उक्तीतलं अंतर तोडून काढतो आहोत आणि तेच आपलं इंटेन्शन आहे हे दाखवून दिलेलं आहे. पण 100 दिवसांच्या आतमध्ये अपोजिशन प्रबळ नसताना एका मंत्र्याचा बळी जाणं हे महायुती सरकारला अजिबात शोभेचं नाही. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही बिहारची नाही. गेल्या 5 वर्षात तशा प्रकारचं वातावरण इथे दुर्दैवाने निर्माण झालं होतं. ही संस्कृती बदलायची असेल तर योग्य वेळेला पावलं उचलावी लागतील.
अधिक जोमाने उचलावी लागतील आणि फडणवीसांना स्वतःच्या अवतीभोवती स्वच्छ पण कर्तृत्ववान, दुर्दैवाने काय होतं, कर्तृत्व असतं पण त्या नेत्याचं अपील नसतं, स्वच्छ पण अपील असलेले स्वतःसारखे नेते फडणवीस यांना मोठ्या प्रमाणात तयार करावे लागतील आणि ते तयार करणं हा देखील त्यांच्या राजकीय कौशल्याचा भाग असेल. आज फडणवीसांनी एक इशारा दिलाय, सुरुवात केली आहे. हा इशारा फक्त डावीकडच्याच उपमुख्यमंत्र्यांना नाहीये, उजवीकडच्या उपमुख्यमंत्र्यांना पण आहे. पण ही जी इंटेन्शन्स आहेत ती कृतीत कशी उतरू शकतील याकडे पुढचं संपूर्ण वर्ष मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे लक्ष द्यावं लागणार आहे. नव महाराष्ट्राची निर्मिती जर करायची असेल आणि महाराष्ट्राला गतवैभवापर्यंत न्यायचं असेल तर राजकारणात शिरलेली ही बांडगुळं दूर करावी लागतील. ही बांडगुळं भारतीय जनता पक्षातही आहेत. भारतीय जनता पक्षातल्या सज्जन आणि कर्तृत्ववान आमदारांना, नेत्यांना फडणवीसांपर्यंत पोचता तरी येतं का याकडे पण लक्ष द्यावं लागेल. पक्ष आणि विशेषतः जनता ही उत्तम कारभाराची अपेक्षा धरते आहे. अशा प्रकारच्या खंडणीखोरी आणि गुंडपुंड नेत्यांना महाराष्ट्रात स्थान मिळत नाही, असेल तर ते फार काळ टिकत नाही, हे लक्षात घेणं आवश्यक आहे.
नक्कीच मॅम, आता शेवटचा प्रश्न मी घेतो. खरं तर शेवटचा प्रश्न झालाय, पण एक शेवटचा अगदी जाता जाता प्रश्न की या सगळ्या प्रकरणामध्ये एक दिसतंय की अधिवेशनाच्या पहिल्या 2 दिवसातच धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे. खरं तर 2 महिन्यांमध्ये ही जबाबदारी विरोधकांची होती, जो विरोधक आता राज्यात दिसत नाहीये आणि या विरोधकांनी ही संधी गमावली असं वाटतं का?
हो, या प्रकरणात विरोधक म्हणून कोण पुढे आले तर सुरेश धस, जे भाजपचे आमदार आहेत, आणि अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. धस यांनी मला वाटत नाही भारतीय जनता पक्षाच्या परवानगीशिवाय हा लढा इतका पुढे नेला असेल आणि इतका दीर्घकालीन ठेवला असेल. त्यामुळे विरोधी पक्षाला कुठेतरी या ज्या कोर्स करेक्शनच्या गोष्टी आहेत त्याचं श्रेय स्वतःकडे घ्यावं लागेल. त्यासाठी विरोधी पक्ष नेतेपदाबाबत एकमत ठेवावं लागेल. जयंत पाटलांसारखे जे नेते आहेत ज्यांच्या मागे लोक नाहीत पण जे हुशार आहेत अशा लोकांना समोर आणावं लागेल. अशा परिस्थितीत रोहित पवार माझ्यावर अन्याय होतोय असं जर विधान पब्लिकली करत असेल तर विरोधी पक्षांनी आधी स्वतःचं घर सुधरवायची आणि योग्य ती संधी योग्य त्या माणसाला देत सरकारवर धारेला कसं लावता येईल याची रणनीती आखायची गरज आहे.
नक्कीच मॅम, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि नेमकं या सगळ्या प्रकरणामागचं राजकारण काय आहे ते उलगडून सांगायला मदत केली. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. अत्यंत महत्वाची आणि राजकारणाच्या दृष्टीने देखील एक नोंद घेण्यासारखी घटना महाराष्ट्रात घडलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या पॉलिटिक्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.